10 वर्षाचे झाड माझ्यावर पूर्ण तोडण्याची वेळ आली आहे आणि याच्यामध्ये आंतरपीक काही होत नसल्यामुळे शेतकरी पूर्ण कर्जबाजारी झाला आहे. अधिकारी आमच्या शेतकरी बांधावर आलेले नाही आहे पंचनामे करायला. कोणत्याही प्रकारची आम्हाला मदत मिळाली नाही आहे.
वर्धा जिल्ह्यातील कारंजा घाडगे तालुक्यातील जसापूर गावात निसर्गाच्या लहरीपणाचा फटका बसलेल्या शेतकऱ्याने तब्बल 150 संत्रा झाडे तोडून टाकल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. सततच्या हवामान बदलामुळे संत्रा पिकाला मृग बहारच येत नसल्याने युवा शेतकरी किशोर श्रावणजी बनगरे यांनी आपल्या शेतातील तब्बल 150 संत्रा झाडे स्वतःच मशीनच्या सहाय्याने तोडून फेकली आहे. कृषी पदविकाधारक असलेल्या किशोर यांच्याकडे 5.5 एकर शेती आहे. पारंपरिक शेती न करता ते फळबाग, भाजीपाला आणि फुलशेतीवर भर देतात. त्यांनी 8 वर्षांपूर्वी संत्र्याची लागवड केली होती. मात्र गेल्या काही वर्षांपासून हवामानातील सातत्याने होणारे बदल, अनियमित पावसाळा आणि बदलत्या ऋतुमानामुळे मृग बहार येत नसल्याने उत्पादनावर गंभीर परिणाम झालाय. शेतीतून येणारे उत्पन्न घटल्याने आर्थिक संकटात सापडलेल्या किशोर यांनी हताश होऊन स्वतः संत्रा झाडे तोडण्याचा निर्णय घेतला. या घटनेमुळे हवामान बदलाच्या गंभीर परिणामांची आणि शेतकऱ्यांच्या मानसिकतेची प्रचिती येते. हवामानाच्या लहरीपणाने त्रस्त झालेल्या किशोर यांनी शासनाने वेळीच लक्ष घालून आमच्या आत्महत्या थांबवाव्यात अशी विनंती केली आहे. त्यामुळे हवामान बदलासोबत लढण्यासाठी सरकारने तात्काळ उपाययोजना करणे अत्यावश्यक बनले आहे.
माझे नाव किशोर श्रावणजी बन्नगरे, मुक्काम पोस्ट जसापूर, तहसील कारंजा घाडगे, जिल्हा वर्धा. या मौजामध्ये माझी शेती असून त्यामध्ये मी संत्र्याची झाडं लावले आहेत आणि ते आता 10 वर्षाचे झाड माझ्यावर पूर्ण तोडण्याची वेळ आली आहे. कारण सततच्या हवामान लहरीपणामुळे व पाण्यात खंड पडल्यामुळे याला कोणताही मृग बहार आणि कोणताही बहार न येत असल्यामुळे आणि 2-3 वर्षापासून कोणत्याच बहार न आल्यामुळे हे मी तोडत आहे. कारण याच्यामध्ये आंतरपीक पण काही होत नाही आहे. 10 वर्षाचे मोठे मोठे झाडं आहे आणि याच्यामध्ये आंतरपीक काही होत नसल्यामुळे शेतकरी पूर्ण कर्जबाजारी झाला आहे. तसेच मी पण झालेला आहे आणि यामध्ये कोणत्याही प्रकारची आम्हाला मदत मिळाली नाही आहे. आता आमचे आर्वी विधानसभेचे आमदार सुनीलदादा वानखडे यांनी नुकतेच विधानसभेमध्ये मुद्दा मांडलेला आहे, तरी कोणतेही अधिकारी आमच्या शेतकरी बांधावर आलेले नाही आहे पंचनामे करायला. तरी सरकारला ही विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर आम्हाला तुटपुंजी मदत द्यावी व शेतकऱ्यांना आत्महत्येपासून रोखण्यास.